बघा, अकरा ते बावीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता एक सूत्र ध्यानात ठेवा, लिहून घ्या. पहिली संख्या अधिक स्वरूपात शेवटची संख्या, हे काही सूत्र पक्के लिहून घ्या, पाठ करा. याला भागीला दोन आणि गुणीला स्वरूपात इथं काय तर एकूण संख्या. ह्या काही ठळक गोष्टी टिपून घेत जा, लिहून घेत जा आणि पाठ करा. आता इथं एकूण संख्या हा प्रश्न अकरा ते बावीस दरम्यान एकूण किती संख्या, त्यासाठी या बावीस मधून अकरा वजा करा, एक एक, मग अकरा संख्या का? ही वजाबाकी अकराव्या संख्या संख्येपर्यंत झाली. याच्यामधून अकरा ही संख्या वजा करायची राहिली म्हणून इथे एक वाढवायचा, म्हणजे बारा ह्या एकूण संख्या असं उत्तर प्राप्त होते. लक्ष द्या, पहिली संख्या कोणती हो सर? पहिली संख्या अकरा अधिक स्वरूपात शेवटची संख्या कोणती हो? बावीस, याला भागीला दोन गुणीला एकूण संख्या किती मिळाल्या? बारा. संख्या कशा कळालं का? बावीस वजा अकरा ही वजाबाकी फक्त अकराव्या संख्येपर्यंत आहे. अकराव्या संख्येपर्यंत एकूण संख्या अकरा आहेत. आता अकरावी संख्या म्हणून एक अधिक, ह्या अशा पद्धतीच्या एकूण बारा संख्या आहेत म्हणून गुणीला बारा. अंशातील ही बेरीज बावीस आणि दहा बत्तीस आणि एक तेहतीस छेदस्थानी दोन गुणीला बारा, हा भाग सहा न गेला, तेहतीस गुणीला सहा हा गुणाकार साहिंतरी अठरा एक साहिंतरी अठरा आणि एक एकोणीस, म्हणजे अकरा ते बावीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती सर? एकशे अठ्ठ्याण्णव. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवत जा, एखाद्या वेळेस पर्यायावरून उत्तराप्रत जाण्याची चाहूल वाट दिशा अहोभाग्य आपणास गवसत असते. ओके, क्रमवार नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक, संख्या, शाब्दिक उदाहरणे, संकीर्ण प्रश्न संच वगैरे वगैरे ह्या सर्व प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.